नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सारखणीचे प्रतिनिधी जावेद चाऊस यांनी दिलेल्या माहितीनुसार मौजे वायफणी, तालुका माहूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सेंद्रिय परसबाग हे सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी फुलविला सेंद्रिय परसबाग हे पाहून मन आकर्षित होत आहेत. विद्यार्थ्यांना पुस्तकाच्या ज्ञानाबरोबर व्यवस्थापित सेंद्रिय शेतीचे ज्ञान मिळावे यासाठी शाळेचे मुख्याध्यापक अश्विन वाघमारे यांनी गावकऱ्यांच्या सहाय्याने आणि सहकार्याने शाळेच्या आवारात विविध प्रकारच्या सेंद्रिय भाजीपाल्याची लागवड केली असून तो भाजीपाला विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार मध्यांतर भोजनात दररोज वापरला जात आहे. गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, गटशिक्षण अधिकारी राजू मुधोळकर यांच्यासह तालुकासह जिल्हास्तरीय विविध विभागाच्या अधिकारी यांनी सदर परसबागेची पाहणी करून शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि गावकऱ्यांचे अभिनंदन केले. या परसबागेत मेथी, पालक, शेपू, टोमॅटो, कोबी, गाजर, रताळे, भोपळा, दोडके, मिरची, भेंडी, लसूण, कोथिंबीर, मुळा, बटाटे, कांदा आदी विविध प्रकारच्या पालेभाज्या वापरून अधिकच्या शिल्लक पालेभाज्याचे पालक व विद्यार्थी पाहणी करण्यासाठी शाळेत तयार केलेले सेंद्रिय खत जीवामूल्य याचा वापर केला जातो. सदर परसबागेच्या तुषार आणि ठिबक सिंचनाद्वारे पाणीपुरवठा केला जातो. सदर परसबागेत भाजीपाल्याचे आणि त्यांचे महत्त्व याची माहिती देणारे फलक लावण्यात आलेले आहेत. सदर परसबागेसाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत सूर्यवंशी, उपाध्यक्ष संतोष सिडाम, उपसरपंच अरविंद कदम, किशोर पाटील यांच्यासह पालक आणि गावकऱ्यांचे सहकार्य लाभले आहे.